नगरसेवक होतो. माझं माझे मिसेस संध्या देशमुख ही माझे सहकारी मला खांद्याला खांदा लावून काम करत होती. महिलांचे प्रश्न असो किंवा पुरुषांचे कुठलेही प्रश्न असले परळीकरांचे, तर मी इकडे तिकडे बाहेर असेल तर ती स्वतः काम करत होती. ते आम्हाला खूप मोठा अनुभव आहे. तिला आमच्या आज जे नगर अध्यक्षपदासाठी आमची मिसेस आहे त्यांना समाजसेवा करण्याची आवड आहे. आमचं सप्तशृंगी दुर्गा सेवा संस्था हे खूप मोठं मंडळ आहे. त्यामार्फत आम्ही कोविड काळामध्ये किंवा ज्यावेळेस पाण्याचा दुष्काळ होता त्यावेळेस काम केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक अडीअडचणीला आम्ही दोघं पण तयार असतो. त्याच्यामुळं आम्ही या परळीमध्ये नगर परिषदेमध्ये उभा आहोत. आणि त्यातली त्यात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उभा टाकायचा निर्णय घेतला होता, ते बी शरदचंद्र पवार साहेबांचा. आधी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार साहेबांच्या गटामध्ये होतो, पण मधल्या मागच्या दहा वर्षामध्ये जे नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार झाला त्या संदर्भामध्ये आम्ही वारंवार आमच्या नेत्याला आणि वरिष्ठ नेत्यांना सुद्धा खूप वेळेस कल्पना दिली, पण त्यांचा कुठला हे आक्षेप किंवा त्यांचा कुठला निर्णय बदलत नव्हता. ते स्थानिक आमदारालाच प्राधान्य देऊन त्या कामावर जा अर्धवट राहिलेल्या कामावर ते पांघरून घालायचे. हजारो कोटीच्या योजना सात सात आणि आठ आठ वर्ष झालं त्या पेंडिंग आहेत आणि त्या कामाविषयी ह्याच्यात अर्धवट अवस्थेत आहेत. गेली दहा वर्ष झालं, एकतर पाच वर्ष जर निव्वळ ते पैसे उचलायचाच कार्यक्रम केला आणि दुसरे पाच वर्ष ज्यावेळेस आम्ही नगरसेवक नव्हतो किंवा कुणीही नगरसेवक किंवा नगराध्यक्ष नव्हतो, सगळं प्रशासनाच्या हातात कारभार होता, त्यावेळेस इथले स्थानिक आमदार हेच कारभार पाहत होते. त्यांनी जे पैसे आणले असतील किंवा विकास काम अर्धवट राहिले असतील हे जबाबदार तेच आहेत. चांगलं जास्त मोठा त्रास आहे भुयारी गटार योजना, एकशे दहा कोटीची योजना आहे आणि परत ऐंशी कोटी रुपये एकशे दहा कोटीची योजना आहे आणि परत दुसरा एक हप्ता ऐंशी कोटी रुपयाचा काहीतरी मंजूर केलेला आहे आणि फक्त दिखावा काम केलेला आहे. एखाद्या आपल्या सामान्य घरात जे चार इंची पाईप आपण ड्रेनेज पाईप वापरतो त्या पद्धतीनं सगळ्या परळीचं ड्रेनेज पाणी वाहतुकीसाठी छोटे छोटे पाईप टाकलेले आहेत.
आणखी
महत्त्वाचा विषय आहे की भुयारी गटार योजना आहे. वाचनालयासारखा मोठा प्रश्न सात आठ वर्ष झालं काम झालेलं नाही आहे. परत अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांसाठी एक बिल्डिंग आहे, तिचं अर्धवट काम आहे. डम्पिंग ग्राउंड स्वच्छतासाठी जे डम्पिंग ग्राउंड लागतंय ते सुद्धा अर्धवट अवस्थेत आहे. हे पहा, नागरिकांच्या मूलभूत सुविधा ज्या आहेत, पाणी आहे, रस्ता आहे, स्वच्छता आहे, अर्धवट असलेले आवश्यक काम जे की जनतेच्या निगडीत काम आहे, सगळे अर्धवट अवस्थेत आहे. आम्हाला पुढच्या ह्याला ह्याच्यासाठी परळीमध्ये वेगवेगळ्या योजना आणायच्या आहेत, पण पहिल्याच पूर्ण नाहीत, सात सात आठ आठ वर्ष झालं, ह्याच्यावर आम्हाला जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि आले आले आम्ही निवडून आले आले आम्ही हे सगळ्यात प्रथम काम करणार, रा-, राहिलेले अर्धवट काम करणार आहोत. खूप काही एम I D C सारखे प्रकल्प आहेत हे ते, पण त्याला कुठलाही दुजोरा नाही आहे, त्याला पाठ पाठपुरावा कोणी करत नाही आहे. त्याच्यामुळं खूप मोठमोठ्या योजना परळी शहरातल्या अर्धवट अवस्थेत आहेत, ते आम्ही पूर्ण करणार आहोत. हे पहा, मी एक परळीचा नागरिक म्हणून लढत असतो, बरं मी लढवय्या कार्यकर्ता आहे हे सगळ्या परळीकरांना माहीत आहे. मी पक्षात असताना सुद्धा खूप वेळेस आंदोलन केलेलं आहे. मी काय आज मला इलेक्शन लागलंय म्हणून लढत नाहीये, तर मी नगराध्यक्ष असताना सुद्धा मला जर यांचा कारभार किंवा दबावतंत्र आलं तर मी सुद्धा त्यावेळेस सुद्धा राजीनामे दिलेले आहेत, पक्षाच्या विरोधात बंड केलेला आहे आणि प्रत्येक वेळेस जन नाग जनतेसाठी मी आंदोलन करतोय. आता जास्तीत जास्त कालच्या एका इलेक्शन लागायच्या पंधरा दिवस आधी सुद्धा आम्ही जनतेच्या नागरिकांच्या समस्येसाठी, जे की परळी शहरामधून सरस्वती नदी खूप मोठ्या मोठी नदी आहे पण खूप घाण झालेली आहे, त्याच्यासाठी आम्ही निविदा काढली होती, सगळं झालं, पण ती मॅनेज गुत्तेदारालाच काम देऊन अर्धवट बोगस काम करणाऱ्यालाच काम दिलं होतं. तर ते काम थांबवण्यासाठी सुद्धा आम्ही मी स्वतःला जमिनीमध्ये गाडून घेऊन चार तास आंदोलन केलं होतं. पण त्यांनी आता सुद्धा माझ्याकडे सगळे पेपर आहेत, कुठलाही त्यांना फक्त बिल लिहून घ्यायचं होतं. मी तेवढा मोठं आंदोलन करून ते काम रोखलेलं आहे. इथून पुढे प्रत्येक बोगस कामाची चौकशी होईल, ही माझी नागरिकांची मला ही ताकद आहे. मी एकटा निघालेला माणूस आज माझ्याबरोबर हजारो लोक आणि माझ्या पक्षामध्ये माझ्या नेतृत्वा मागे सगळ्याला सगळे आम्ही परळीतले नगरसेवक पस्तीसला पस्तीस आमचे नगरसेवक आता हे दिलेले आहेत, आम्ही नगरसेवक दिलेले आहेत. फक्त मधला कालचा थोडासा प्रकार झाला तर आम्ही शिवसेनेला तीन जागा दिलेल्या होत्या, त्या जागेवर त्यांनी फॉर्म न भरल्यामुळं एक जागा त्यांनी अपक्ष म्हणजे निवडून आली, ते आमचा त्याच्यात काही दोष नाही किंवा आमचा एकही उमेदवार त्याच्या मागं त्याचा काही हे नाही आहे. सेनेला ठाकरे सेनेला आम्ही हे तीन जागा दिलेल्या होत्या, त्याच्यातला उमेदवार आहे आणि अजून दुसरे तीन इथल्या दबाव तंत्राखाली जे कर्मचारी काम करतात, इलेक्शन इलेक्शनचे ड्युटीवाले जे काम करतात, त्यांनी दबाव तंत्राखाली येऊन कुठलीही नोटीस न देता आमचे तीन फॉर्म बाद केलेले आहेत. त्याच्यातले आम्ही आता कोर्टामध्ये गेलो आणि त्याचा निर्णय एक सोमवारी उद्या लागणार आहे, ते सुद्धा ते आमच्यासारखाच निर्णय लागेल. कारण काय कुठलीही त्रुटी नसताना कुठं रेगाच वडल्या, शपथपत्रावर कुठं निरंकच आहे, असं ह्या गोष्टी करून बरं कुठलीही नोटीस न देता ह्यांनी केलेलं आहे. ते आम्ही आता ते आमचं सोमवारी निकाल रिझल्टला परळी स्मार्ट सिटी करायला काही अडचण नाही आहे, पण जे पहिलेपासून वीस पंचवीस वर्षाची जे सवय लागलेले आहे परळीसाठी ते आम्हाला सगळ्यात आधी मोडकळीस आहे. जसे की परळीमध्ये स्मार्ट सिटी करण्यासाठी सगळ्यात आधी आम्हाला व्यापाऱ्याबरोबर बैठक घ्यावं लागेल. आम्ही कुणीही आमच्याकडून दुखवणार नाही, ह्या पद्धतीनं आम्ही त्याच्यावर चर्चा करू. व्यापारी आमच्या परळीतला मेन कणा आहे, कारण प्रत्येक व्यापाऱ्यापाशी आमच्या परळीतल्या गोरगरीब जनतेच्या महिला भगिनी आणि जे कोणी मुलं आहेत हे व्यापाऱ्याकडे प्रत्येक व्यापाऱ्याकडे आठ आठ दहा दहा जण काम करतात. आमचं मेन परळीतलं व्यापारी आमचा कणा आहे. आम्ही त्या व्यापाऱ्यांना आधी कुठलाही दुखवं देणार नाही. त्यांच्या सहमतीनं आम्ही पुढचे मार्ग जे आहेत की एकतर्फी वाहतूक करणे किंवा पार्किंग करणे किंवा कुणालाही त्रास न होऊ देणे ह्या गोष्टी आम्ही व्यापाऱ्याबरोबर चर्चा करू आणि ते निर्णय घेऊ. आता आम्हाला कोणीही मालक नसणार आहे. आमचा मालक असेल, पक्षात जरी आम्ही असलो तरी आमचा मालक असेल नगराध्यक्षाचा, तर परळीची जनता, व्यापारी असेल, सामान्य माणूस, परळीचा जनतेचा का आवाज हे दीपक देशमुख असतील. आम्ही त्यांचाच आम्ही आम्ही गेली तीस वर्षापासून काढतो आणि आम्ही त्या पक्षात होतो. आम्ही जाहीरनामे पाहिले, वाचले आणि फेकून बी दिलेत लोकांनी. पण महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते आम्ही परळीसाठी जे आहे, जे जाहीरनाम्यात आहे आणि अर्धवट सगळ्यात महत्त्वाचं जाहीरनाम्यापेक्षा आमचं अर्धवट राहिलेले काम, लोकांना रोजचं दैनंदिन पाणी, स्वच्छता ह्या याच्यावर आम्ही प्रत्येक वेळेस हे देणार आहेत. हजारो कोटीचे आम्ही आणि मोठमोठ्या योजनाचे आश्वासन देणार नाही, कारण आम्हाला तीर्थक्षेत्राचे खूप पैसे आलेले आहेत. ते सुद्धा आम्ही व्यवस्थित नियोजनबद्ध आणि व्यापारी, परळीतले जे वकील, डॉक्टर असे जे जे सुज्ञ आणि तज्ज्ञ आहेत लोक, नागरिक आहेत, त्यांच्याबरोबर बैठक घेऊन वारंवार त्यांच्या निर्णया निर्णय घेऊन आम्ही परळीचा विकास करणार आहोत. कुठलेही मनमानी कोण आम्हाला विरोध वाटणारच नाही ना, कारण आम्ही आमदार निवडून दिले, खासदार निवडून दिले, त्यांचं काम बघितले, तीस तीस चाळीस चाळीस वर्ष झालं कुठलाही विकास नाही.
विरोधकांचं आव्हान वाटत नाही तुम्हाला?
पण त्या विकासाचा नावाखाली खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. पण आता ही परळीची जनता सहन करणार नाही. आम्ही बी केलं बी असती सहन, पण आम्हाला कालच्या विधानसभेला जे आमच्या जनतेला आमचा मतदानाचा अधिकार संविधान हातातून स्वीकारून हातातून घ्या घेण्याचा प्रयत्न केला, हातातून संविधान घेतलं आणि स्वतः मतदान केले, ह्याचा सगळ्यात मोठा राग आमच्यावर आहे. आणि आम्ही इथून पुढे असली कुठलीही गोष्ट संविधान वाचवण्यासाठी सगळे परळीकर आणि आम्ही सर्व आता नवीन नव नवनिर्वाचित उमेदवार आम्ही सगळ्या ह्या रोखण्याचं रोखण्याची पूर्ण कोशिश करणार आहोत. आणि इथून पुढे असले कुठल्याही दादागिरीला किंवा ह्याला भीक घालणार नाही. कालच्या वेळेस सुद्धा आमच्या उमेदवाराला धरू धरू उचलू उचलू नेऊन फॉर्म काढण्याचे प्रयत्न केले. जाऊ द्या आता जे ठीक आहे, लोक दबावाखाली सामान्य लोक आहेत, भेदले, गप बसले, कुणा कुणाच्या तर डुप्लिकेट सह्या करून बॉन्ड करून फॉर्म काढून घेतले आणि नाचत आहेत की आम्ही बिनविरोध आलोत. असला कुठलाही बिनविरोध नाही. ह्याच्या मागं खूप मोठं रॅकेट आहे. तुम्ही ह्याच्यात जर नगरपालिकेतल्या इलेक्शन कमिशनरची जर रेकॉर्डिंग जर बघितली तर त्याच्यात तुम्हाला सगळं काही चित्र दिसत असेल. उमेदवाराला धरून आणलेलं, रडायलेले, कुणी कुणी नाकार दिलेलं, हे भरपूर काही तुम्हाला त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशनरच्या कॅसेटमध्ये दिसेल. एवढंच बोलणार आहे. पण माझ्यापाशी अहो का नागरिकांना एकच आव्हान आहे की परळी निर्भीड आणि बगर कुणाच्या दबावाखाली राहाय दबावाच्या कुणाच्या दबावाखाली राहायचं नाही, हे आव्हान आहे.
आव्हान काय नागरिकांना?
आणि परळीची जनता माझ्यासोबत आहे. शंभर टक्के परळीची जनतासाठी मी बी जीवाचं आणि माझ्या कुटुंबाचं काही झालं तरी आम्ही परळीच्या जनतेसोबत राहणार आहोत. हेच मी त्यांना एक शाश्वती आहे, त्यांना सुद्धा शाश्वती आहे, पण मी सुद्धा शाश्वती देत आहे.
धन्यवाद.